ज्यावेळेस अ, हे आर उपोषण सुटत होतं पाटलांचं, त्यावेळेस तुम्ही जरांगे पाटलांना अ, काही विरोध करत होता आणि पाटील तुम्हाला त्यावेळेस अ, त्याच्यानंतर तुमचे काही सोशल मीडियावर मुख्यमंत्री फडणवीसांसोबतचे फोटो व्हायरल झाले आणि सोबत एक स्टेटमेंट पण झालं की योगेश केदारांना मुख्यमंत्र्यांचा फोन आला होता आणि त्याच्या त्याच्यामुळे त्याच्यामुळे योगेश केदार तिथं विरोध करत होता. काय खरंच फोन आलता का?
<laughs> तो जी आर माझ्या हातात अजून पडाय म्हणजे पडलेला होता. मी वाचून सांगायला लागलो, अरे मीच वाचलेला नव्हता अजून, वाचायला लागलो, आम्हाला सांगायचं होतं. आणि मी सांगत होतो पण की नाही पाटील, ते एक फळ घोटाळा व्हायला बरं का, आपल्याला त्यांना एक तास द्या, सरकार फसवायला आपल्याला एक तास द्या. अरे आता तर हा म्हणलायस. मी नाही म्हणलं. तुझ्या पोटात ते वाशीच्या वेळेस काय काय विष होतं, तुझ्या पोटात तसं होतं. अरे माझ्या विषयाचा काय संबंध आहे? तुम्ही मला विचारलं म्हणून सांगितलं मी बाबा. मला जर खरं सांगू का मी प्रामाणिकपणे, जर त्यांनी माझ्या हातात तो कागद दिला नसताना मी पाठीमागं सरकणार, मला पटलं नसतं. मी पण मी सुद्धा कधी वाचला असतो, हे सगळे गुलाल उधळून गेल्यावर बाहेर जी आर काय म्हणून वाचला असता मी, बरोबर आहे का? त्यावेळेस जाऊन वाचलं असतं आणि मग काय प्रतिक्रिया द्यायची किंवा नाही द्यायची असं ठरवलं असतं. पण मलाही कंटाळा आलता हो. आज मी बारा बारा गोळ्या खायला लागलो. मी कधी या गोष्टीचं प्रदर्शन केलं का? नाही केलं. पोटाला आतड्याला माझे हे पडले, चार वर्ष फिरायला लागलो ना तुमच्या मागं बोंबलत, स्ट्रेसमध्ये टेन्शनमध्ये सगळ्या लोकांना भाषणं कर, समजावून सांग यांचे यांनी काय चुकले तर ती बाजू घेत राहा. हा, त्या आता मागच्या वेळेस गोपीचंद पडळकरावर चप्पल फेक झाली इंदापूरमध्ये, ते जाऊन भांडणे मिटवायला लागला ना, ते मिटवणारा माणूस नाही ओबीसी ते धनगर मराठा होऊन तलवारीनं भांडणं झाले असते त्यावेळेस. तर असं वातावरण ताट झालं. हिने ज्यावेळेस ते ला लायकी नसलेल्या लोकांच्या हाताखाली काम करावं लागले म्हटले, ओबीसी विरोधात गेला, दलित विरोधात गेला, मला बिचारे दलित नेत्यांना विनंत्या का पाया पडलो मी ह्यांच्या माघारी. ओबीसीच्या अनेक जे येतील सोबत त्या नेत्यांना मी घेऊन पुसदपर्यंत गेलो, सहा डिसेंबर बाबासाहेबांच्या पुण्यतिथीपर्यंत. मुंबईत एक वाय बी चव्हाण सेंटरला संभाजी महाराजांना बोलवून, हरिभाऊ राठोड असतील ह्या सगळ्यांना बोलून एक ओबीसी मराठा ऐक्य परिषद केली. अरे बाबा, आपला हा लढा संविधानिक पद्धतीने, आपल्याला असं वाद करून चालणार नाही. ह्याने प्रत्येक केलेल्या चुकीला पांघरून घालायचं काम योगेश केदार केलाय. हा, तिथं लगेच माझ्या हातात फोन आला, अरे फोन आला तुला, फोन आला, लगेच सांगितलं. अरे एवढंच कसं अजून जायचं आहे? बरं योगा काय झालं मला खरं सांगू का, कोणाचा फोन आला? तिथं तो प्रशांत कदम म्हणून आपले पत्रकार आहेत, एबीपीला होते पूर्वी, आता त्यांचं एक त्यांचं त्यांचं चॅनल आहे, युट्यूब चॅनल. ते ज्यावेळेस हे सगळं चाललं होतं त्यांनी बघितलं कॅमेरा आणि त्यांनी मला फोन केला. आधी लांब होतो मी, मग त्यांना काय केलं आधी, प्रशांतराव थांबा एक पाच मिनिटात करतो, मला जरा पाटलाला सांगायचं, जरा घोटाळा झाला आमचा, हे माझ्या आता जी आर आला. ते योगा सांग मी इथं वाद घालाल, तो परत त्यांचा फोन आला मला. त्यांना ऐकून घ्यायचं होतं काय चाललंय इन्स्टंट. तिथं योगेश केदार आहे त्यांना माहित होतं. हा, मी तिथं हे केलं केलं बाबा फोन आला. म्हणजे आपल्यासाठी जो प्राणांतिक लढायला लागलेला आहे ज्या जण असं रडायला लागले तुमच्यासाठी, छातीवर गोळ्या घ्यायची तयारी ठेवायला लागले, त्याला तुम्ही एका मिनिटात बर्बाद करून टाकायचा प्रयत्न करता. What is this? <laughs> अरे आमचं पण काहीतरी त्याग आहे ना. तुम्ही हे म्हणलं पाहिजे होतं, हे बरं योगेशराव काय म्हणणं आहे नेमकं मला सांगा, माझ्या हातात जी आर दिलाय, आपण थोडी चर्चा करू, ठीक आहे, मंत्र्याला आपण जरा लांब ठेवू. तुम्ही तिथून म्हणा नाही बरोबर आहे, तुम्ही स्वीकारलं पाहिजे, बरोबर आहे, तुम्ही स्वीकाराच. आता हा कसं म्हणला, आधी हा मी कशात म्हणत होतो, तो तो अंगठा कसं, अरे आता काय लोक मला अंगठा केला तुम्ही आधी, बरोबर. ती मी म्हणलं होतं की ह्या जी आर मध्ये खोटा आहे, ह्या सरकारला आपण वेळ द्या. त्यांनी मला प्रश्न काय केला, मग सरकारला अजून एक तास द्यायचा का? मी म्हणलो हो, एक तास द्या, एक तास द्या, तेवढं तरी वेळ मिळेल. ते किशोर चव्हाण म्हणून आमच्या इथले होते, बाकीचे कोण हायकोर्ट, त्यांना घेऊन बसू, हा ज्यांचा विषय आहे ना, मला तर शंभर टक्के यात फसवणूक वाटत, त्यांना घेऊन बसू, काय आत्ताच हे करू. बरं मी शिवेंद्र महाराजांना सुद्धा बोललो होतो त्या स्टेजवरच, महाराज तुम्ही शब्द घ्यायला म्हणलं, ह्या पाटलांना द्यायला म्हणलं, मराठा समाजाला द्यायला लक्षात ठेवा, छत्रपती आहे तुम्ही, तुम्ही नंतर ह्याच्यात आम्हाला सगळ्या मराठ्यांना आरक्षण देऊ शकणार का? बघा योगेश, तुमचे आक्षेप मला बरोबर वाटायलेत, मला बरोबर आहेत, तुम्ही काय करा, जे काही स्वीकारायचं किंवा आता न, न करायचं हे आताच ठरवा, सुधारणा असतील तर ते सांगा आत्ताच, पण हे जेवढंच होणार आहे ह्याच्यात बदल काय होत जास्त नाही. आता जर तुम्ही आम्हाला माघारी पाठवला तर आम्ही उद्या दुसरं काहीतरी घेऊन येऊ, पण हे स्वीकारायचं नाही आताच ठरवा. शिवेंद्र महाराज म्हणाले तर हे बोंबाबोंब व्हायला लागली की महाराष्ट्राला माहित नाही, आज त्यांच्या लोकांना त्यांनी काय सांगायलेत, कोण ते बोरटे आहेत युट्यूबवर, काय योगेश केदारला असा केला आणि तुला कोण जवळ केला, अरे येड्यानो, पहिला जी आर हातात दिला म्हणजे योगेशची काहीतरी तपस्या आहे ना, त्यानं तुझ्या का हातात दिला नाही, युट्यूबरच्या हातात काय दिलं नाही जरांगे पाटलांनी, दुसऱ्याच्या हातात काय दिलं नाही, योगेश केदारच्याच हातात त्यांनी कागद का ठेवला, जी आर नव्हताच तो तरी का का कागद ठेवला? तपस्या आहे ना आमची पण काहीतरी.
आणि फडणवीसांसोबतचे तुमचे फोटो झाले होते व्हायरल.
हा ते राय देवेंद्र फडणवीसांना ह्या लोकांनी आता संशयाच घेतला, देवेंद्र फडणवीस सोबतचे फोटो टाकले. अरे माझं फडणवीस साहेबांसोबत आहेच संबंध, मला निवांत, मी आज हे जर आंदोलन केलं मी निवांत राहिलो त्यांच्यासोबत, माझे संबंध चांगले आहेत, मला ते मानतात. आम्ही कायद्यावर, संविधानावर, ह्या आरक्षणाच्या भूमिकेवर दीड दीड तास त्यांनी माझं ऐकून घेतलेला आहे. त्याही माणसाकडे तेवढा मोठेपण आहे, पण आज मी त्यांच्या विरोधात बोलतोय ना, तरी ह्यांना काय वाटायला बरा, आणि जे आमचे जरांगे पाटील ते फडणवीस साहेबाचं कौतुक करायले, हा त्यांचं नाही, माझे जुने फोटो टाकायले सगळे, त्या नितेश राणेसोबत पेढा घातलेला फोटो दाखवला. मी कधी ते आहे तो दोन वर्षापूर्वी, ते दीड वर्षापूर्वी ते मंत्री झाल्यावर मी त्यांना म्हणलं काय आला आपल्या समाजातला कोणता मंत्री झाला ना, ह्यांच्या वडिलांनी मराठ्यांसाठी काम केलेलं आहे, ह्यांना आपण दिलं पाहिजे, ह्या भावनेत मी नितेश राणे साहेबांचं त्यांचे फोटो, देवेंद्रांचे फोटो बघा, हा देवेंद्राचा माणूस आहे, एवढी तर अक्कल पाहिजे होती. अरे हा देवेंद्रांचा आहे पण देवेंद्रजींना काय विरोध करायला आहे समाज म्हणून? हा बरं, माझे पवार साहेबांच्या सोबत, मी पवार साहेबांच्यावर घरावर आंदोलन घेऊन गेलेला आहे, त्यांच्यासोबत एखादी स्टेजला होतो, ते मला ओळखत असतील नसतील मला माहित नाही. सुप्रियाताई त्या दिवशी स्टेज पाशी आल्यावर माझ्यापाशी बोलून थांबले ना दोन मिनिट का असताना, पुढे आल्या, तुम्ही बघा व्हिज्युअलमध्ये, माझे उद्धव साहेबांसोबत दीड दीड तास चर्चा झाल्यात बसून आम्ही. मग ते फोटो टाकायचेच आता, मी काय एक दोन दिवसात टाकणार आहे. उद्धव साहेब सुद्धा बरोबर नाही योगेश केदारला ऐकणारा माणूस आहे. माझ्या आमच्या शिंदे साहेबांचे प्रेम आहे आमच्यावर. अजितदादांना मी एवढा वेळ नडलो, पण अजितदादा समोर गेले की योगेश केदारला ऐकतोच, काहीतरी याच्यात तथ्य आहे म्हणतो. सगळ्यांसोबत संबंध आहेत ना, हो काहीतरी एखाद्याला ट्रोल करायचं म्हणून. पण उलट चांगलं झालं, तुम्हाला तुमच्याकडे मुद्दे नसल्यामुळं योगेश केदारला बदनाम करायचा प्रयत्न केला. आम्ही फक्त समाजाच्या हितासाठी, जरांगे पाटील हे नेतृत्व आहेत, जरांगे पाटलावर हसणं म्हणजे समाजावर हसणं आहे, जरांगे पाटलाला शिवी देणं म्हणजे समाजाला शिवी देणं आहे, जरांगे पाटलाला अज्ञानी म्हणणं म्हणजे समाजाला अज्ञानी म्हणणं आहे. आमचा समाज फार मोठा आणि प्रचंड प्रगल्भ असलेला समाज आहे, ह्या राष्ट्राच्या संस्कृतीत प्रचंड योगदान असलेला समाज आहे, या महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठा त्याग केलेला आणि इतरांना सगळं कवटाळून घेतलेला समाज आहे. आज चिल्लर माणसं ज्यावेळेस शिवाय देतात त्यावेळेस आम्हाला वाटते अरे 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 काहीतरी चुकायला लागले, पाटलांनी त्यात सुधारणा कराव्यात, धीर गंभीर व्यापक व्हावं म्हणून आम्ही बोलतोय. आम्ही काय म्हणत नाही तुमच्या आत्मा आतमध्ये काय केलं आणि भानगडी बारा भानगडी बारा लफडी काय आहे ते कुठे मी कधी पडत नाही. माझ्याकडे आहो लक्ष्मण हाकेचे सुद्धा एकाने व्हिडिओ घेऊन आला होता, फोटो घेऊन आला होता, बायांसोबतचे काय लफडे आहेत काय नाही. मला फक्त एक दहा पंधरा लाख दिले की मी खुश होतो. मी म्हणलं मी बिलो the belt करणार नाही. मी एकालाही नेत्याला सांगितलं असताना मला दहा पंधरा लाख मिळाले असते, त्याला दिलं असते मी. आम्हाला बेल्टच्या खाली हल्ला करायचा मला सवय नाही. मी जरांगे पाटलांना कधीही खाली हा बेंबीच्या खाली नाही हल्ला करत. जरांगे पाटलांना सांगतोय की समाजाचं हित आपल्या आपल्या हातात आहे, नेतृत्व आपल्या हातात आहे, आपल्या हसलं नाही पाहिजे, समाज एकटा नाही पडला पाहिजे महाराष्ट्रात. ह्यासाठी आपल्याला व्यापक दृष्टिकोनानं चर्चा झाली पाहिजे, बोललं पाहिजे, अशी माझी भूमिका आहे.
अ, समाजाच्या दृष्टिकोनातून व्यापक चर्चा झाली पाहिजे आणि समाजाचं हित झालं पाहिजे, अशीच भावना योगेश केदार यांची होती.